सर्वांना नमस्कार. आज जे पुस्तक वाचन मी करणार आहे ते आहे भगवान वेदव्यास. याच्या लेखिका आहेत भारतीप्रिय आणि अनुवादक आहेत कैलासवासी श्री पूजा देव. भगवान वेदव्यास. यमुना नदीचा निसर्गरम्य परिसर. तीरावर दोन्ही बाजूंना उंच उंच झाडांच्या रांगा. जवळच एक लहानशी झोपडी. किनाऱ्यावर उभी असलेली एक नौका. नदीच्या पात्रातील वाळूवर इतस्ततः विखुरलेले मासळ्या धरणाचे साहित्य. हवेच्या झोताबरोबर येणारा व सर्वदूर पसरणारा मृत माशांचा उग्र दुर्गंध. अशा वस्तीतील ती झोपडी म्हणजे आसपासच्या कोळ्यांचे केंद्रच. दश हा त्या कोळ्यांच्या वस्तीचा प्रमुख होता. त्याने त्याचे सत्यवती नावाच्या एका लहान मुलीला आपली मुलगी म्हणून पाळले होते. ती मुलगी त्याची सेवा करी. त्या एकट्या झोपडीत केवळ ती दोघेच राहत. बाकी कोळ्यांच्या झोपड्या तेथून थोड्या दूर होत्या. कोळ्यांची श्रवणशक्ती फार तीक्ष्ण असते. त्याला बाहेरून काहीतरी आवाज ऐकू आला. त्याने आपल्या मुलीला बोलावून सांगितले, सत्यवती, बाहेर जाऊन बघ काय आहे ते. सत्यवतीने दरवाजा उघडला व बाहेर डोकावून पाहिले. लगेच ती वडिलांना म्हणाली, बाबा, तिथे कोणीतरी आहे. कोण आहे? मी नाही ओळखत, त्याला मी कधी पाहिलेले नाही. कसा दिसतो तो? त्याने डोक्यावर केसांचा जुडा बांधला आहे, गळ्यात जपमाळ आहे, हातात दंड आणि कमंडलू आहे, पायात खडावा आहेत आणि शरीरावर वल्कले धारण केली आहेत. म्हातारा आहे की तरुण? तरुणच असावा. त्याला दाढीमिशी असल्यामुळे त्याचं वय मी कसं बरं सांगू? सत्यवतीने हसत हसत उत्तर दिले. मुली, तो कदाचित एखादा साधू किंवा ऋषी असावा. त्याला नदीच्या पैलतीरावर जायचं असेल. मी तर आता जेवतो आहे, तेव्हा तूच त्याला घेऊन जा. आपल्या नौकेतून पलीकडे पोहोचवून दे. जर तू उशीर केलास तर तो रागावेल आणि आपल्याला शाप देईल. जा बेटी, लवकर जा. जीवन सहचर. सत्यवती झोपडीतून त्वरित बाहेर आली. त्या व्यक्तीने नावेकडे बोट दाखविले. तिने भीतभीतच पुढे जाऊन नावेचे दोरखंड सोडले. ती व्यक्तीही एकाच झपाट्यात नावेत जाऊन बसली. सत्यवतीने नावेच्या एका कोपऱ्यातील जागा घेतली व शीड मोकळे करून तिने नाव चालू केली. नाव हळूहळू पैलतीराकडे जाऊ लागली. त्या महात्म्याने आपली नजर सत्यवतीवर रोखली. सत्यवती खरोखरच चंद्रासारखी सुंदर होती, परंतु तिच्या शरीराची दुर्गंधी येत होती. तो दुर्गंध असह्य होऊन त्या महापुरुषाने आपले नाक दाबून धरले. पण त्याच्या मनात एक विचार आला की जर हिच्या शरीराचा दुर्गंध दूर झाला तर ही आपली सहचारिणी होऊ शकेल. त्याने आपल्या तपसामर्थ्याने तो दुर्गंध नष्ट केला. सत्यवतीचे शरीर आता कस्तुरीसारख्या मधुगंधाने युक्त झाले. हा बदल सत्यवतीलाही उमगला व ती हसली.
तोही हसला. त्यावेळी ती नौका नदीतील एका द्वीपाजवळ जाऊन पोहोचली. नदीतील तो भूभाग लहान मोठ्या लतावृक्षांनी व्यापला होता. रंगीबेरंगी पक्षी झाडांवरून उडत होते. ती दोघेही नावेतून उतरली व थोडा वेळ तेथे विसावली. पण तोपर्यंत ते परस्परांचे जीवन सहचर झाले. कोण होता तो महात्मा? ते होते पाराशर ऋषी आणि वेदव्यास हे त्या दोघांचे पुत्र होत. मातृसेवेत तत्पर. व्यास हे कोण्या एका व्यक्तीचे नाव नाही, ती एक पदवी आहे. प्रत्येक द्वापारयुगात व्यासाचा अवतार होत असतो. दुसरे द्वापरयुग येईपर्यंत पहिला ती पदवी धारण करतो. प्रस्तुत कथेतील व्यासांचे नाव कृष्णद्वैपायन होते. कृष्ण हा शब्द त्यांच्या सावळ्या वर्णाचा द्योतक होता, तर द्वैपायन हा शब्द त्यांचा जन्म यमुनेतील एका द्वीपावर झाल्यामुळे त्यांच्या नावाशी जोडला होता. ते वेदव्यास म्हणून प्रसिद्ध झाले, कारण त्यांनी वेदांच्या चारही विभागांचे संपादन केले होते. त्यांचा आश्रम बद्री नामक स्थानावर असल्यामुळे त्यांना बादरायण असेही म्हणत. याप्रमाणे लोक त्यांना अनेक नावांनी संबोधत व ओळखत असत. आपण त्यांना व्यास ह्याच नावाने संबोधू. त्यांच्या संबंधात अनेक कथा प्रचलित आहेत. त्या सर्व कथावरून त्यांचा असाधारण महिमा प्रगट होतो. वेद, शास्त्र, पुराण, काव्य, इतिहास इत्यादी ज्ञानाच्या सर्व क्षेत्रात ते पारंगत होते. उच्च कोटीचे विद्वान होते. ते महान ऋषीपुत्र होते. एक दिवस व्यासांनी आपल्या मातेच्या चरणावर मस्तक ठेवले. सत्यवतीनेही वात्सल्याने त्यांच्या मस्तकावर हात ठेवला. व्यास हात जोडून उभे राहिले व म्हणाले, माते, जेव्हा केव्हा तुझ्या मनात मला भेटण्याची इच्छा होईल तेव्हा तू माझे केवळ स्मरण कर. मी कोठेही असलो तरी त्वरित तुझ्यासमोर उपस्थित होईल. वत्सा, ठीक आहे, मी असेच करीन, आई म्हणाली. नंतर आईची परवानगी घेऊन व्यास तपश्चर्येकरिता बद्रीवनात निघून गेले. या घटनेला अनेक वर्षे झाली. शंतनू राजा आपल्या हस्तिनापूर राजधानीत राज्य करीत होता. एके दिवशी त्याची सत्यवतीशी भेट झाली. त्याने तिच्याशी लग्न केले. त्या दोघांना चित्रांगद व विचित्रवीर्य नावांची दोन मुले झाली. चित्रांगद तरुणपणीच वारला आणि विवाह झाल्यानंतर काही दिवसांनी विचित्रवीर्य मरण पावला. त्याला दोन बायका होत्या. एकीचे नाव अंबिका व दुसरीचे नाव अंबालिका. दोघींनाही मूल नव्हते. त्यामुळे सत्यवती अतिशय दुःखी होती. राजवंशाची वाढ खुंटली असल्याने तिला फार चिंता पडली. त्याच क्षणी तिने आपल्या महान पुत्राचे व्यासाचे स्मरण केले. व्यासही त्वरित हस्तिनापुरात आले व त्यांनी मातेला प्रणाम केला. विचारले, आई, कशाकरिता मला बोलावलंस? सर्व कुशल आहे ना? सांग, मी तुझी काय सेवा करू?
सत्यवतीने आपली व्यथा त्यांच्यासमोर प्रगट केली. व्यासांनी तिच्या दोन्ही सुनांना समोर बोलावून दोन पुत्रांचा आशीर्वाद दिला. नंतर अंबिकेला धृतराष्ट्र नावाचा मुलगा झाला, अंबालिकेला पंडू. त्या राजमहालात त्याच वेळी एका दासीलाही पुत्र झाला. त्याचे नाव विदुर ठेवण्यात आले. विदुर हा अतिशय धार्मिक वृत्तीचा होता. धृतराष्ट्राची मुलं कौरव व पंडूचे पुत्र पांडव म्हणून संबोधिले गेले. जर व्यास नसते तर न कौरव होते न पांडव, आणि त्यानंतर भारतीय महायुद्ध आले नसते व महाभारताची कथाही झाली नसती. आईचेही प्रस्थान. अनेक वर्षानंतर पंडू राजाही मरण पावला. सत्यवतीनेही पुन्हा एकदा व्यासांचे स्मरण केले. तत्काळ व्यासांनी तेथे येऊन सर्वांचे सांत्वन केले, सर्वांना उत्साहित केले. त्यावेळी सत्यवती अतिशय वृद्ध व अशक्त झाली होती, कारण तिने जीवनात अनेक आघात सहन केले होते. तेव्हा व्यासांनी सहानुभूतीपूर्वक तिला म्हटले, आई, तू आता माझ्याबरोबर वनात चलशील तर फार छान होईल. उरलेलं जीवन तू परमेश्वराच्या ध्यानात, प्रार्थनेत शांत चित्तानं घालवावं असं मला वाटतं. मी तुझ्याकरिता एक सुंदर जागा शोधून देईन, ती तुला फारच आवडेल. सत्यवतीने त्यांच्या म्हणण्याला संमती दिली. त्यांच्या दोघी सुनाही त्यांच्याबरोबर जाण्यास फार उत्सुक होत्या, परंतु घरातील वडील माणसांनी आणि मुलांनी त्यांना रोखले. डोळ्यात पाणी आणून सर्वांनी यांना न जाण्याविषयी प्रार्थना केली. परंतु भगवान व्यासांनी घरातील मंडळीचे सांत्वन केले. फार मोठा जनसमूह त्यांना दिंडी दरवाजापर्यंत पोहोचविण्यास आला. व्यासांनी सर्व लोकांना मोठ्या कष्टाने परताविले. आपली वृद्ध आई व तिच्या दोघी सुना यांना बरोबर घेऊन व्यास निघाले. ते बरेच दिवस एकसारखे चालत राहिले. नंतर ते एका अरण्यात गेले व तेथे पर्वताशेजारी थांबले. जवळपास मोठमोठी झाडे होती. जवळूनच नदी वाहत होती. तिचा मधुर खळखळाट कानांना आनंद देत होता. नदीत काही भाग सुंदर फुले उगवली होती. एकंदरीत तो प्रदेश अतिशय रम्य व छायाघन होता. व्यासांनी झाडांच्या काही फांद्या व पाने गोळा करून आपल्या आईकरिता एक सुंदर झोपडी तयार केली. त्यांनी आईला कमळाच्या पानांचा द्रोण बनवून त्याने पाणी पिण्यास शिकविले. नंतर त्या स्त्रियांनी जंगली कंद, मूळ, फळ यावर उपजीविका करण्याचा सराव केला. व्यास त्यांच्याजवळ केवळ 4 दिवस राहिले, पण त्या अवधीत त्यांनी मातेला सर्व सुखसोयी करून दिल्या. तेथून निघताना व्यासांनी मातेला प्रणाम केला व जाण्याची अनुमती मागितली. त्यांना माहीत होते की आता पुन्हा आपल्याला मातेचे दर्शन होऊ शकणार नाही, कारण ते त्रिकालज्ञ होते. वरून ते शांत होते, तरी आईपासून निघताना त्यांचा ऊर भरून आला. सत्यवतीने त्यांना उठविले व छातीशी घट्ट धरले. तिच्याही डोळ्यात आसवे आली. ती म्हणाली, वत्सा, आनंदाने जा, चिरंजीव हो, अमर हो, सुखी राहा. आईचा प्रेमळ आशीर्वाद त्यांना मिळाला. व्यास निघून गेल्यानंतर सत्यवती, अंबिका व अंबालिका वनातील साधू संन्याशांप्रमाणे जीवन घालवू लागली. जंगली कंदमुळे, फळे खाऊन आपले उर्वरित आयुष्य परमेश्वराच्या प्रार्थनेत त्या व्यतीत करू लागल्या. अन्यायाची निर्भत्सना व इशारा.
धृतराष्ट्र हा वास्तविक चांगला राजा होता, परंतु त्याची मुले फारच दुष्ट व धूर्त होती. लहानपणापासूनच ती पांडवांचा द्वेष करीत. दिवसेंदिवस होत असलेली पांडवांची प्रगती पाहून त्यांचा द्वेष उफाळून येई. या ना त्या प्रकारे पांडवांचे राज्य हडपण्याची इच्छा ते करू लागले. त्याकरिता ते अनेकदा षडयंत्र रचित. शकुनी मामा हा त्यांचा सल्लागार होता. त्याने एकदा द्यूत खेळण्याचा घाट घातला. द्यूत फार वाईट आहे हे धृतराष्ट्रास माहीत होते. विदुराचेही तेच मत होते. परंतु कौरवांनी त्यांचा सल्ला जुमानला नाही. धृतराष्ट्र विदुराप्रमाणे दृढनिश्चयी व स्पष्टवादीही नव्हता. कौरव त्याचे पुत्र होते व पित्याचे आपल्या मुलांवर प्रेम असणेही स्वाभाविकच होते. पांडवांचे वडील बंधू युधिष्ठिर त्या द्यूतात आपले सर्व राज्य हरले. कौरवांचीही तीच इच्छा होती. त्यांनी पांडवांपासून सर्व काही हिसकावून घेतले. केवळ अंगावरील वस्त्रच पांडवांजवळ शिल्लक राहिले. भगवान व्यासांना ही सर्व घटना समजली तेव्हा ते त्वरित हस्तिनापुरास आले. धृतराष्ट्राने राजप्रासादात त्यांचे स्वागत केले. प्रणाम करून त्यांना उच्चासनावर बसविले. झालेल्या घटनेत धृतराष्ट्र अपराधी असल्यामुळे त्याला संकोच वाटू लागला. त्याला भीती वाटली की व्यास पांडवांच्या भवितव्याविषयी काही बोलतील. व्यासांच्या येण्याचाही उद्देश तोच होता. भगवान व्यासांनी रागावून राजाला म्हटले, धृतराष्ट्र, तू कुटुंबाचा प्रमुख आहेस, तेव्हा पांडवांबरोबर तू केलेला व्यवहार उचित आहे काय? त्यांना घरातून व राज्यातूनही हाकलून लावलेस, हे तू रोखू शकत नव्हतास काय? तू आपल्या मुलांना का आवरले नाहीस? धृतराष्ट्राने शरमेने मान खाली घातली. त्यांच्यासमोर बोलण्याची त्याच्यात हिंमतच नव्हती. त्याचवेळी तेथे विदुरही येऊन पोहोचले. भगवान व्यासांना त्यांनी प्रणाम केला. विदुरा, त्या मूर्ख कौरवांना तुम्ही मार्गदर्शन का केले नाही? तुम्ही आपल्या डोळ्यांदेखत असे का होऊ दिले? भगवान व्यासांनी त्यांना विचारले. विदुरानेही लाजेने मान खाली घातली व ते अश्रू ढाळू लागले. त्यांच्या हृदयात पांडवांविषयी फार प्रेम होते. विदुर खिन्न मनाने म्हणाले, धृतराष्ट्राने आपल्या मुलांना या कृत्यापासून रोखण्याचा खूप प्रयत्न केला. मीही केला, परंतु दुष्ट कौरवांनी आमचे का ऐकले नाही? भगवान व्यासांनी अतिशय रागाने धृतराष्ट्राकडे दृष्टिक्षेप करून उपहासाने म्हटले, हे राजा, तू आपल्या मुलांचा स्वभाव चांगला जाणतोस. तुझ्या सर्व मुलांमध्ये दुर्योधन फार दुष्ट आहे. तो वाईटातले वाईट काम करण्यासही मागेपुढे पाहत नाही. हे सर्व तुला माहीत आहे. परंतु पुत्रप्रेमामुळे तू आणखी आंधळा बनला आहेस. म्हणूनच तू हे सर्व होऊ the less, होय ना? धृतराष्ट्र लाजेने फारच खजील झाला होता. व्यास जे काही बोलत आहेत ते खरे आहे हेही तो जाणत होता. भगवान व्यासांनी गरजून सांगितले, राजा, तुझ्या मुलांनी आपल्या सर्वनाशाला आमंत्रण दिले आहे. म्हणूनच ते असे दुष्टपणाने वागत आहेत. ज्यांनी पांडवांचे वाईट केले त्यांचे कधीही भले होणार नाही.
ही घटना अतिशय दुःखदायक आहे. भगवान कृष्ण पांडवांचे सहाय्यक आहेत, ही गोष्ट तुम्ही सर्व विसरला आहात. म्हणून तू आपल्या मुलांना, विशेषतः दुर्योधनाला पांडवांचे राज्य परत करण्याविषयी समजावून सांग. जर कौरवांनी पांडवांचे शत्रुत्व स्वीकारले तर त्यांचा निश्चित नाश होईल. तुझ्या मुलांना आपल्या पापाचे प्रायश्चित भोगावेच लागेल. हे माझे वचन पूर्ण लक्षात ठेव. इतके बोलून ते क्रोधावेगानेच तेथून निघून गेले. ते भयानक शब्द ऐकून धृतराष्ट्र थरथर कापू लागला. त्याला हेही माहीत होते की ऋषींचे शब्द कधीही खोटे होत नसतात. थोडे धैर्य ठेवा. पांडवांचा शोध घेत भगवान व्यास अरण्यात गेले. शोध घेत घेत ते काही दिवसांनी पांडवांच्या निवासस्थानी जाऊन पोहोचले. व्यास एकाएकी येऊन पोहोचल्यामुळे पांडवांना फार आनंद झाला. त्यांनी त्यांना प्रणाम केला. त्यांच्या भोजनाकरिता पांडवांनी पेज तयार केली. प्रथम ऋषींना वाढून उरलेली पेज त्या सर्वांनी मिळून खाल्ली. भगवान व्यास त्यांच्या आदरातिथ्याने फार संतुष्ट झाले. जेव्हा पांडव आपल्या वनवासी जीवनाबद्दल बोलू लागले तेव्हा द्रौपदीचे डोळे अश्रूंनी भरून आले. ते पाहून व्यासांचे हृदय हेलावले. ते म्हणाले, बेटी, दुःख करू नकोस. ही कठीण परिस्थिती अधिक काळ राहणार नाही. यथावकाश धर्माचा विजय होईल व अधर्माचा नाश होईल. पण आता मात्र तुम्हाला हे दुःख सहन केलेच पाहिजे. पांडव धार्मिक व वीरवृत्तीचे आहेत. त्यांचा जन्मही कौरवांच्या समूळ नाशाकरिताच झाला आहे. तेव्हा अश्रू ढाळू नकोस. हे ऐकून पांडव संतुष्ट झाले. भगवान व्यास आणखी काही दिवस त्यांच्याजवळ राहिले. नंतर पांडवांनी पुन्हा आपला प्रवास सुरू केला. वनवासानंतर कौरव पांडवांचे वैर संपले नव्हतेच. संघर्ष अटळ होता. उभयतांमध्ये महाभयंकर युद्ध सुरू झाले आणि 18 दिवस ते चालू राहिले. व्यास पांडवांना भेटण्याकरिता युद्धभूमीवर देखील जात व त्यांचे कुशल विचारित. एक दिवस युद्धभूमीवर युधिष्ठिर आणि दुर्योधन समोरासमोर आले. युधिष्ठिर अतिशय त्वेषात होते व दुर्योधनाचा नाश करू इच्छित होते. ते धनुष्यावर बाण चढवून प्रत्यंचा ओढणार इतक्यात तेथे व्यास येऊन पोहोचले व त्यांनी युधिष्ठिराला रोखले. ते म्हणाले, वत्सा, हे तुझे काम नाही. तुझ्या भावाने भीमाने दुर्योधनाला मारण्याची प्रतिज्ञा केली आहे. तेव्हा हे काम भीमाकरिता राहू दे. युधिष्ठिराने ती आज्ञा पाळली व आपला रथ दुसरीकडे वळविला. नंतर भीम व दुर्योधनाचे द्वंद्वयुद्ध झाले. शेवटी भीमाने आपल्या गदेने दुर्योधनाच्या मांडीवर जोरदार प्रहार केला व त्याला जमिनीवर लोळवले. धृतराष्ट्राने जेव्हा आपल्या मुलाची मृत्यूवार्ता ऐकली तेव्हा तो विदुरासह युद्धभूमीवर आला. त्यावेळी त्याला झालेल्या दुःखाचे वर्णन करणे कठीण आहे. तो एकदम खाली बसला व ढसढसा रडू लागला. पांडवांनाच आपले पुत्र समजा. त्याचवेळी व्यासही तेथे आले. धृतराष्ट्राचे सांत्वन करीत ते म्हणाले, हे राजा, तू शांत हो. तू सर्वांमध्ये मोठा आहेस, म्हणून असे शोकाकुल होणे तुला इष्ट नाही. धृतराष्ट्रही हताश होऊन रडत रडत म्हणाला, मी आता एक क्षणही जिवंत राहू इच्छित नाही. माझी सर्व मुली मारली गेली. आता माझ्या जीवनात राहिलेच काय?
धृतराष्ट्रा, वेड्यासारखा बोलू नकोस. हे सर्व विधिलिखित पूर्वीच ठरलं होतं. तुझ्या मुलांचा सर्वनाश अवश्य होणारच होता. अरे, युधिष्ठिराचे शब्द आठव. त्याने हे वैर सोडा म्हणून तुमच्यासमोर प्रस्ताव मांडला नव्हता काय? त्याने तर आपला राज्याधिकारही सोडण्याची तयारी दर्शवली होती. दुर्योधनाकडून फक्त 5 गावं घेण्यासही तो तयार होता. परंतु दुर्योधनाने त्याचं म्हणणं ऐकलं नाही. तुझे पुत्र अधर्मी होते, पांडव धार्मिक आहेत. जसं पेराल तसं उगवेल. भवितव्य कोण टाळू शकेल? हे सर्व तुला समजत असूनही तू उगाचच शोक करीत आहेस. तेव्हा आता घरी जा आणि पांडवांनाच तू आपले पुत्र मान. याप्रमाणे व्यासांनी धृतराष्ट्राला धैर्य देऊन युद्धभूमीवरून घरी पाठविले. युधिष्ठिर महान योद्धा होता तरी तो कोमल हृदयाचा होता. कौरवांनी दुष्टपणाने त्यांच्यावर अन्याय केला होता, म्हणूनच पांडवांना दुसरा काही उपायच न उरल्याने त्यांचा नाश करावा लागला. परंतु युधिष्ठिर मात्र या सर्व घटनांमुळे अत्यंत दुःखी होता, बेचैन होता. तेव्हा ते सर्व बंधू गांधारीला भेटण्यासाठी गेले तेव्हा तर त्यांची अवस्था फारच विचित्र झाली. त्याला वाटले जणू आपण या मातेवर अन्याय केला आहे. सर्व पांडव गांधारीसमोर अश्रुपूर्ण नयनांनी उभे राहिले. त्यांनी तिच्या पायावर लोटांगण घातले. धृतराष्ट्र तर जन्मतःच आंधळे होते, परंतु त्यांच्या पत्नीने गांधारीने पतीच्या सहानुभूतीकरिता आपल्या डोळ्यांवर कायमची पट्टी बांधली होती. जेव्हा तिची सर्व मुले मृत्युमुखी पडली तेव्हा तिचे मनही हादरले. ती अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. जेव्हा पांडवांनी तिच्या पायाला स्पर्श केला तेव्हा तिचे मुखमंडल पुत्रांबद्दलच्या दुःखाने व पांडवांबद्दलच्या क्रोधावेगाने लाल झाले. ओठ थरथरू लागले. तिच्या मुखातून आता शापवाणी बाहेर उमटणार असे वाटले. परंतु त्याच वेळी व्यास तेथे उपस्थित होते. त्यांनी ओळखले की आपण थोडाही उशीर केला तर सर्वांचाच घात होईल. म्हणून त्यांनी गांधारीच्या डोळ्यावर हात ठेवला व म्हटले, मुली बघ, हा मी व्यास इथे उभा आहे. गांधारी एकदम दचकली. ती शापवाणी उच्चारू शकली नाही. व्यास तिला म्हणाले, मुली, आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेव. पांडवांना आपण दोषी कसे ठरवू शकू? त्यांनी तर धर्माचं पालनच केलं आहे. तेव्हा जे काही झालं आहे ते सर्व विसरून जा. शांत हो. आता पांडवांनाच तुम्ही आपले पुत्र माना. गांधारीने कुटुंबाधिपती व्यासांचे ते शब्द ऐकले. दुःखाने व लाजेने तिची मान खाली गेली. तिने व्यासांना नमस्कार केला, आपले दुःख आवरले व पांडवांना आपल्याजवळ घेऊन प्रेमालिंगन दिले. धन्यवाद.